आषाढी एकादशीच्या मंगल मुहूर्तावर पंढरपूरमध्ये विठुरायाच्या दर्शनासाठी अलोट गर्दी उसळली आहे आणि हेच भक्तीचं वातावरण राज्यभरात पाहायला मिळत आहे. अमरावतीमध्येही हजारो भाविक विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी दाखल झाले आहे.
आषाढी एकादशीच्या पवित्र पर्वावर अमरावतीतील फरशी स्टॉप परिसरातील श्री विठ्ठल रखुमाई संस्थानात भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. पहाटेपासूनच विठ्ठलरायाच्या दर्शनाकरिता इथे शेकडो नागरिक दाखल झाले आहेत. गेल्या 25 वर्षांपासून हे संस्थान भाविकांच्या सेवेमध्ये कार्यरत आहे आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी एकादशीनिमित्त महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला आणि विठ्ठल रुक्मिणीचे मनोभावे दर्शन घेतले. संपूर्ण परिसर जय हरी विठ्ठल च्या गजराने दुमदुमून गेला होता.
खरोखरच आषाढी एकादशीचा हा दिवस भक्तासाठी एक अनमोल ठेवा असतो. अमरावतीतील या संस्थाने गेल्या 25 वर्ष ही सेवा अखंडितपणे सुरू ठेवली आहे, हे कौतुकास्पद आहे. या उत्साहात सहभागी झालेल्या सर्व भावी भक्तांना हार्दिक शुभेच्छा.